मुंबई लोकलमध्ये जोरदार हाणामारी, बुक्क्याने एकमेकांना फोडलं. सध्या मुंबई लोकल ट्रेनने प्रवास करणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत असल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यामुळे सध्या कोणत्याही वेळेत तुम्ही ट्रेनने प्रवास केला तरी ट्रेनमध्ये गर्दी दिसते. ट्रेनमध्ये चढताना उतरताना वाद होणं, सीटवर बसण्यावरून वाद होणं, हक्का धक्काबुक्कीवरून झालेला वाद टोकाला पोहोचणं हे प्रकार रोजचेच आहेत. अशातच ठाणे वाशी लोकलमधील एका हाणामारीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये दोन प्रवाशांमध्ये सीटवर बसण्याबाबत वाद झाल्याचं दिसून येते. हा वाद एवढा वाढला की हाणामारीत बदलला. व्हिडिओमध्ये दिसणारे या फ्रीस्टाईल हाणामारीने सगळ्यांचं लक्ष वेधले. मात्र नंतर सहप्रवाशांनी हस्तक्षेप करून हा वाद मिटवलेला आहे आणि या घटनेमुळे लोकल प्रवाशांमधील वाद आणि सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर रेल्वे प्रशासनाकडून कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया अद्याप समोर आलेली नाही. Bureau report, S B N Marathi, Mumbai.